तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यातील लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती, तर ती काय आहे, तर चला मग आता आपण पाहूया. तर राज्यातील महिलांना लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दर महिना हा हप्ता जो आहे तो शासनाकडून दिला जातो. पण आता राज्यातील अशा काही महिला आहेत की त्या लाभार्थ्यांना आता पंधराशे रुपये दर महिना त्याऐवजी पाचशे रुपये दर महिना जो आहे तो दिला जाणार आहे. तर ह्या कोणत्या महिला लाभार्थी आहेत की ज्यांना या योजनेचा हप्ता जो आहे तो पाचशे रुपये जो आहे तो करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये अशा काही महिला लाभार्थ्यांचा समावेश असणार आहे की ज्या महिलांना नमो शेतकरी ही जी योजना आहे या योजनेचा लाभ जो आहे तो मिळत आहे. तर अशा योज अशा महिलांना ज्या महिला लाभार्थी आहेत की ज्यांना नमो शेतकरी या योजनेचा लाभ मिळत आहे अशा महिलांना जो आहे तो आता लाडकी बहीण या योजनेचा जो पंधराशे रुपये हप्ता आहे तो न मिळता पाचशे रुपये हप्ता जो आहे तो देण्यात येणार आहे. अशा काही प्रकारची शासनाची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. तर राज्यातील एकूण ज्या महिला आहेत की ज्या नमो शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत तर त्या महिला आहेत आठ लाख महिला. तर या आठ लाख महिलांना देखील जे लाडकी बहीण योजना आहे या योजनेअंतर्गत पाचशे रुपये जे आहेत ते दर महिना फक्त देण्यात येणार आहे. तर तुम्ही इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेणार असाल तर देखील तुम्हाला मिळणार नाही. फक्त जर तुम्ही नमो शेतकरी या योजनेचाच लाभ जर घेत असाल तर तुम्हाला पाचशे रुपये दरमहा आता लाडकी बहीण या योजनेचा देण्यात येणार आहे. आणि ही जी माहिती आहे ती राज्यातील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. अशा काही प्रकारची माहिती जी आहे ती विविध प्रसारमाध्यमांवरती वरती म्हणजेच न्यूज चॅनल असतील त्यावरती देखील आलेली आहे की महिला आहेत ज्या आठ लाख लाभार्थी महिला आहेत राज्यातील की ज्या नमो शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना पंधराशे रुपयाऐवजी आता फक्त पाचशे रुपये महिना जो आहे तो लाडकी बहीण या योजनेचा दिला जाणार आहे. तर अशा काही प्रकारची माहिती जी आहे ती महत्त्वाची आहे लाडकी बहीण या योजनेसंदर्भातली. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करून जा.